साहेब कदम, जगदीश कदम नाव त्यांचं, आणि आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं फलटण तालुक्याचे सर्वच नेते मंडळी इथं उपस्थित आहेत. बाळासाहेबाचं जीवन अतिशय चिमणरावच्या बरोबर तयार झाले आणि चिमणरावच्या साथीमुळं महाराष्ट्राची त्यांची ओळख अनेक लोकांची झाली. बाळासाहेब एक दिलदार माणूस, कर्तृत्ववान माणूस आणि दानशूर माणूस आहे. पैसे नसलं तरी पैसे आणणार आणि लोकांना जेवायला खाया घालणार, ही त्यांचा इतिहास आहे. जे स्वतः खातील ते दुसऱ्याला घालणार, असा त्यांचा माझ्या जीवनातला अनेक वेळचा अनुभव आहे. आणि आता ते संसदेच्या नादाला लागल्यात आणि खासदार रणजित निंबाळकरांच्या बरोबर आहे सध्या. आणि बऱ्यापैकी मला बी शरद पवार गटाला मदत करतो म्हणल्यात, बघू पुढं काय होतंय ते बघू आता असं असं. पण बाळासाहेबांचं जीवन अतिशय उत्तम झालं. त्यांच्या मंडळीचा साथ फार मिळाली, बायकोमुळे ते आहेत, मुलगा कर्तृत्वान मिळाला आहे, मुलगासुद्धा अतिशय शानदार मुलगा आहे. आणि बाळासाहेबांचं जीवन पंचावन्न वर्ष संपून छप्पन वर्षात पदार्पण झाले आहे. निम्मा टप्पा बाळासाहेब आता पुरा केलेला आहे. आता हिचा इथून पुढचा टप्पा सावधपणे करावा आणि शंभरवी गा गाठावी अशी आमच्या सर्वांच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा आणि प्रार्थना करतो.